लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 11 ऑगस्टच्या जबरदस्त भागामध्ये आता इकडे कला आणि अद्वैत या दोघांनी पूजाला सोडवलेलं आहे. पूजाला सोडवून आता इकडे तिला एका सुरक्षित ठिकाणी घेऊन आणि आता पूजाला घेऊन ते आल्यावरती इकडे कला सांगायला लागते, हे बघ पूजा, तू कोणत्याही प्रकारची चिंता करू नको, आम्ही तुझ्या सोबत आहोत. हे बघ, तू राहुलला घाबरायची काही गरज नाही आहे. तू आत्ता आमच्यासोबत एका सुरक्षित ठिकाणी आहेस आणि यासाठी तू आता अजिबात काळजी करू नको, असं ती म्हणत असते. आणि त्यावरती अद्वैत चांदेकर तुला वचन देतोय, काही झालं तरीसुद्धा तुला आता तो राहुल काही करू शकणार नाहीये. फक्त या सगळ्यामध्ये तू खंबीर राहा, आपण राहुलला धडा शिकवू, असं ती म्हणत असते. तोपर्यंत अद्वैत सांगतो, पूजा तू एक काम कर, तू आता इथे थांब, आम्ही थोड्याच वेळात जाऊन येतो, असं तो म्हणायला लागतो. त्यावरती पूजा घाबरते, कलाला मिठी मारते. कलाला मिठी मारून आता पूजा सांगायला लागते, नाही नाही, मला सोडून तुम्ही कुठे जाऊ नका, मी इथे एकटी स्वतःला कम्फर्टेबल नाही हे करत, मला खूप भीती वाटते आहे, असं म्हणत ती कला सांगते, तुला घाबरायचं खरंच काही कारण नाहीये, आम्ही तुझ्या जोपर्यंत सोबत आहोत तोपर्यंत तुझ्या केसाला धक्कासुद्धा लागणार नाही, असं म्हणत कला तिला समजवत असते. इकडे तोपर्यंत अर्जुन आणि सायली निघालेले असतात आणि ते पूर्णाजीच्या इथे येतात आणि पूर्णाजीला सांगायला लागतात की आम्ही कोल्हापूरला चांदेकरांच्या इकडे चाललोय. यावरती पूर्णाजी म्हणते, अरे असं काय करतोयस, कोल्हापूरला चाललोय हे असं सांगतोयस की तुला असं भाजी मंडईमध्ये चालल्यासारखं सांगतोयस, मला खरंच कळत नाही कुठे चाललायस तू, असं म्हटल्यावरती मग आता तो सांगायला लागतो, अगं पूर्णाजी कुठे नाही, म्हणजे तू म्हटलीस ना की बाळकृष्णाची तुला मूर्ती हवी आहे, मग जर बाळकृष्णाची तुला मूर्ती हवी आहे असं तू म्हटलीस तर त्यासाठी मी आता चाललेलो आहे, असं तो म्हणायला लागतो. यावरती पूर्णाजी म्हणते, अच्छा म्हणजे कोल्हापूरला बाळकृष्णाची मूर्ती घेण्यासाठी तुम्ही चाललात आबा चांदेकरांच्या इथे का? यावरती आता इकडे ते अद्वैत सांगायला लागतो, नाही नाही, आबा चांदेकरांच्या इथे नाही, आम्ही न अद्वैत चांदेकरांच्या इकडे चाललोय. यावरती मग आता इकडे सांगायला लागते पूर्णाजी, अरे तेच ते ते एकच आहे, म्हणजे आबा चांदेकरांचा नातू आहे अद्वैत चांदेकर. यावरती तो म्हणतो, अच्छा अच्छा, मला ही गोष्ट खरंच माहिती नव्हती, असं तो म्हणायला लागतो. बरं हे सगळं झाल्यावरती मग आता पूर्णाजी सांगते, ठीक आहे पण लवकर या. मग दोघंजणं ज्या वेळेला निघतात त्यावेळेला पूर्णाजी लगेचच सांगायला लागते, ती म्हणजे कल्पनाला खरं तर पूजेची सगळी तयारी करायची आहे, पण असू दे, जोडपं पहिल्यांदा कुठेतरी बाहेर निघालेलं आहे, मग मग आपण कशाला कशाला या सगळ्यामध्ये त्यांना थांबवावं, असं आता ती म्हणायला लागते. त्यानंतर कल्पना म्हणते, हो पूर्णाई, तुमचं म्हणणं बरोबर आहे. तोपर्यंत दोघंजणं कारमध्ये बसून आता निघालेले असतात. ज्या वेळेला दोघंजण तोपर्यंत कोल्हापूरचा सीन आपल्याला दाखवला जातो. इकडे कोल्हापूरला आता रजनी आज आबांना चहा देत असते आणि त्याच वेळेला धावत पळत अद्वैत येतो आणि राहुल कुठे आहे यावरती मग आता ती सांगते, नाही राहुल तर मला कुठे दिसला नाही, का रे इतक्या तातडीने राहुलला का शोधतोयस? तितक्यात तिथे नैना येते. नैना आल्यावरती मग आता नैनाला कला विचारायला लागते, नैनाताई राहुल कुठे आहे? नैना म्हणते, राहुल राहुल असेल गेला बाहेर कुठे, पण तुम्हाला काय एवढं राहुल सोबत पडलंय? मग आता आबांना इकडे कला सांगायला लागते, राहुल दिसला ना आबा तर मला सांगा. यावरती आबा सांगायला लागतात, नक्की काय चाललंय, राहुलला तुम्ही का शोधताय? असं म्हटल्यावरती मग आता अद्वैत सांगायला लागतो, नाही नाही आपल्याला जन्माष्टमीच्या प्रोग्रॅमचे सगळी तयारी करायची आहे ना, त्यासाठी राहुलला शोधण्याचं काम चाललंय. आबा म्हणतात, अच्छा अच्छा, बघ मला तर नाही माहिती कुठे. नैना विचार करते, ह्यांचं एवढं काय चाललंय राहुल राहुल. तोपर्यंत आता इकडे राहुल जिथे पूजाला किडनॅप करून ठेवलेलं आहे तिकडे येतो. ज्या वेळेला तो तिकडे पाहतो तर तिकडे पूजा गायब असते आणि गायब पूजा असल्याबरोबरच बाकीची लोकंसुद्धा बांधली गेलेली असतात. मग तो विचारायला लागतो, काय रे ही तुमची अवस्था केली तरी कोणी? यावरती ते सांगायला लागतात, एक माणूस आला होता आणि त्याने आम्हाला मारून मारून निघून गेला. बरं त्याला आता माहीत नसतं की तो माणूस म्हणजे अद्वैत चांदेकर आहे. कोण आलं होतं कोण आलं होतं असा विचार करत ज्या वेळेला राहुल आता बसलेला असतो त्यावेळेला त्याला कलाची अंगठी दिसते. ज्या वेळेला त्याला कलाची अंगठी दिसते त्यावेळेला तो विचार करायला लागतो, म्हणजे म्हणजे इकडे कला आली होती, कला इथे आली होती म्हणजे ही पूजाला घेऊन कला गेले. आणि जर का पूजाने कलाला सगळं खरं खरं सांगितलं तर माझं काही खरं नाहीये. म्हणजे आता काही झालं तरी मला त्या पूजा आणि कला या दोघींचा बंदोबस्त करायलाच पाहिजे. पहिलं त्या पूजाचा बंदोबस्त करतो, मग बघतो कलाचं काय करायचं ते. असा विचार करत तो विचार करतो, म्हणजे मी दारूच्या नशेमध्ये ज्या वेळेला होतो त्यावेळेला मला आता ज्या गोष्टी समजल्या त्या गोष्टी म्हणजे ती कलाच होती. अच्छा, म्हणजे मी त्यावेळेला उगाचच दुर्लक्ष केलेलं होतं की ती कला नाहीये म्हणून. नाही नाही, काहीतरी गडबड झालेली आहे माझ्याकडून, आता मला सत्य शोधलंच पाहिजे असा तो विचार करतो आणि तडक तिकडून बाहेर पडतो. तोपर्यंत आता नैना येते आणि राहुल तर इकडे कुठेच दिसत नाहीये असं सांगायला लागते. यावरती अद्वैत म्हणतो ठीक आहे. आणि त्यानंतर अद्वैत मग आता इकडे कलाला म्हणतो, मला काय वाटतं माहितीये का, आपण उगाचच इतकं हे करतोय, आपण ना अर्जुनला फोन करूया आणि अर्जुनची या सगळ्यामध्ये मदत घेऊया. यावरती कला म्हणते, हो आपली माणसं असताना का बरं आपण आता आपल्या माणसांची मदत घेत नाही आहोत ते काही नाही, आपण आपल्या माणसांची मदत घ्यायची आणि आपल्या माणसांची मदत घेऊन मगच आपण या सगळ्यामध्ये. तोपर्यंत अर्जुन सायली आपल्या रूमच्या बाहेर आलेले असतात आणि पाहतात तर काय, त्याच्यावरती म्हणजे कारवरती लिहिलेलं असतं, अर्जुन तुझा शेवट जवळ आलेला आहे.
तू मृत्यूची भीक मागशील. सायली तर या सगळ्यामुळे खूपच घाबरते आणि सायली आता सांगायला लागते, अर्जुन सर काय करायचं? अर्जुन म्हणतो, हे बघ, हे असे पोकळ धमक्या देणाऱ्या माणसांनी मागच्या वेळेला सुद्धा आता आपल्याला पोकळ धमक्या दिल्या होत्या ना, या अशा पोकळ धमक्यांना आपण घाबरायचं नाहीये आणि काही झालं तरीसुद्धा तोंडावरचं स्माईल कमी होऊ द्यायचं नाहीये. तोपर्यंत इकडे आता लगेचच कला सांगते की चांदेकर एक काम कर ना, तू लगेचच अर्जुनला कॉल कर आणि मी कलाला बऱ्याच वेळा कॉल करते आहे पण कला काही माझा फोन उचलत नाहीये, आपण त्या दोघांची मदत घेऊया, तेच दोघंजणं आपल्याला आता इकडे राहुलला पकडायला आणि त्याला शिक्षा द्यायला नक्कीच मदत करतील असं ती म्हणायला लागते. तोपर्यंत इकडे आता सांगत असते सायली, अर्जुन सर मला खूप भीती वाटते, हे सगळं महिपतचंच काम आहे. अर्जुन म्हणतो, चल ग ते सगळं जाऊ दे, तुझ्या तोंडावरचं स्माईल मला पाहायचं आहे आणि आपण छानपैकी एन्जॉय करत जायचं आहे असं आता तो म्हणायला लागतो. बरं, हे सगळं चालू असताना मग ताबडतोब लगेचच इकडे आता अर्जुन आणि सायली जायला निघतात. अर्जुन सायली जायला निघतात त्याच वेळेला आता कोल्हापूरच्या दिशेने महिपतने माणसांना पाठवत अर्जुन सायलीला मारण्यासाठी आता तयारी केलेली असते. महिपतने अर्जुन सायली यांना आता पूर्णपणे जीव घेण्यासाठी पुढची जी काही तयारी केलेली असते आणि त्याचमुळे आता इकडे राहुल पकडला जाणार असतो. इकडे घरामध्ये पूजेची गोहे चालू असते. अर्जुन सायली घरात नसतात पण सगळं काही सुरळीतपणे व्हावं यासाठी पूजेची तयारी सुरू असते किंवा पूजा घालण्यात येत असते. ज्या वेळेला ही पूजा घालण्यात येत असते त्याच वेळेला महिपतच्या माणसांनी अर्जुनला मारण्यासाठी आता पाठवलेले असतात माणसं. आणि त्यानंतर अर्जुन सायली हे ज्या वेळेला चालले असतात त्यावेळेला कलाला सायली फोन करते आणि ती सांगते, अगं कला, खरं सांगू तर मी तुला किती वेळा कॉल केला. कला म्हणते, अगं मी थोडीशी बिझी होते पण आम्हाला तुमची आता खूप गरज आहे आणि या सगळ्यामध्ये आता खरंच तुझी गरज आहे, तुम्ही इकडे या. यावरती आता ती सांगायला लागते, अगं कसं सांगू तुला, बघ कसा योगायोग आहे, पूर्णाजीने आम्हाला बाळकृष्णाची मूर्ती आणायला सांगितली होती, ती मूर्ती आणण्यासाठीच खरं तर आम्ही आता लवकरच आलो होतो, पण या सगळ्यामध्ये आता हे सगळं अचानकपणे योगायोग आला, थोड्या वेळात आम्ही खरंच येतो. यावरती कला सांगते, मला ना तुमची खूप गरज आहे, तुम्ही लवकरच आता इकडे या. असं म्हटल्यावर ती सांगते, हो तू काळजी करू नको असं म्हणत सायली आता फोन ठेवते. ज्या वेळेला सायली फोन ठेवते त्यावेळेला आता इकडे दोघं जण कोल्हापूरच्या दिशेने जात असताना महिपतच्या माणसा खूप मोठा दगड आता त्या दोघांच्या डोक्यामध्ये घालण्यात त्याच वेळेला राहुलची कारसुद्धा त्याच दिशेने येत असते. महिपतच्या माणसांनी जो दगड आता अर्जुनच्या गाडीवरती घालण्याचं ठरवलेलं असतं तोच दगड आता महिपतच्या माणसांच्याकडून अर्जुनच्या गाडीवरती न जाता तो दगड पडतो तो म्हणजे आता इकडे राहुलच्या गाडीवरती. राहुल रागारागात चाललेला असतो खरं तर पूजाला पकडण्यासाठी. ज्या वेळेला राहुल पूजाला पकडण्यासाठी चाललेला असतो त्यावेळेला अर्जुन सायलीची कार आणि राहुलची कार ही एकमेकांना पास होत असते. दोघांची कार ज्या वेळेला एकमेकांना पास होत असते त्याच वेळेला वरून मोठा दगड खाली येतो आणि वरून मोठा दगड खाली आल्यावरती ताबडतोब आता इकडे तो दगड महिपतची माणसं जेव्हा टाकतात तर तो दगड देवाच्या कृपेने अर्जुन सायली यांच्या गाडीवरती न पडता तो दगड पडतो राहुलच्या गाडीवरती आणि अचानकपणे दगड समोर आल्यामुळे राहुल गडबडतो. इकडे पूर्णाजी देवाची जी प्रार्थना करत असते ती प्रार्थना फळाला येते आणि अर्जुन आणि सायली या दोघांचा जीव तर पूर्णपणे वाचतो, पण ज्या कामासाठी आता इकडे अद्वैतने त्याला कॉल केलेला असतो ते कामसुद्धा पूर्ण होतं. म्हणजे आता राहुलला पकडलं जातं. म्हणजे राहुल कुठे आहे हे त्यांना माहीत नसतं. त्यामुळे आता इकडे म्हणजे बरोबर अर्जुनच्या गाडीच्या समोर राहुल येतो. अर्जुनची गाडी एका बाजूला, राहुलची गाडी एका बाजूला आणि राहुलला या सगळ्यामध्ये आता मोठा अपघात होतो. राहुल पूर्णपणे बेशुद्ध पडतो. त्याला पुढे काय चाललंय ते काहीच आठवत नसतं आणि राहुल बेशुद्ध पडून त्या कारमध्ये पडतो. अर्जुन आणि सायली हे दोघंजण एका कारमध्ये असतात, पण सायलीला अपघाताची जी काही भीती वाटत असते ती सगळी भीती समोर येते आणि ती जोरात किंचाळते, Arjun sir, Arjun sir, Arjun sir. अर्जुनला कळत नाही की नक्की आता सायलीला काय झालेलं आहे आणि तो सायलीच्या दिशेने पाहायला लागतो. सायली काय झालं? त्यावरती ती सांगते, पहिली गाडी थांबवा, तुम्ही पहिली गाडी थांबवा, असं म्हणत ती गाडी थांबवायला लागते. इकडे आता सुभेदारांच्या घरामध्ये जे काही हवन पूजन चालू असतं ते पूजन थांबतं आणि तोपर्यंत सायली बाहेर कारच्या येते. अर्जुन म्हणतो, काय झालं, तुला काही त्रास होतोय का? यावरती सायली म्हणते, मला हे अपघाताची पहिल्यापासून भीती वाटते म्हणूनच तर मी गाडीमध्ये सुद्धा बसत नव्हते, असं आता सायली म्हणायला लागते. बरं, हे सगळं होत असताना समोरून कुणाची गाडी आली हे पाहण्यासाठी दोघं जण समोर जातात आणि पाहतात तर काय, तिकडे आता राहुलची गाडी असते. त्यावरती सायली म्हणते, बहुतेक ही गाडी आता आपल्या इथे होती वाटते, असं म्हणत दोघं जण पाहण्यासाठी तिकडे येतात तर राहुल तिकडे बेशुद्ध पडलेला असतो. राहुलला माहीत नसतं की आपल्यासोबत पुढे काय होणार आहे ते. मग अर्जुन त्याला कारमधून बाहेर काढतो आणि कलाला म्हणतो, हा तर राहुल, म्हणजे इकडे सायलीला सांगायला लागतो, हा तर राहुल. यावरती सायली सांगते, कला तर म्हणत होती की राहुल कुठे सापडत नाहीये. यावरती अर्जुन म्हणतो, बघ कसा आपल्या तावडीत बरोबर सापडलेला आहे. असं म्हणत मग आता अर्जुन त्याला कारच्या बाहेर काढतो आणि त्यानंतर मग आता आपल्या कारमध्ये घेऊन एका सुनसान ठिकाणी घेऊन जातो. तोपर्यंत महिपतचा माणूस आता महिपतला कॉल करतो आणि महिपतला कॉल करून सांगायला लागतो, आम्ही आमचं काम तर चोख केलं होतं पण थोडा नेम इकडे तिकडे चुकला आणि अर्जुनचा जीव वाचला, त्याच्याऐवजी एका वेगळ्याच गाडीवरती तो दगड पडला. महिपत म्हणतो, तो चाललाय कुठे? कोल्हापूरच्या दिशेने ना, मी पण तिकडे येतो. असं म्हणत महिपत कोल्हापूरच्या दिशेने जायला लागतो. तोपर्यंत आता इकडे ज्या ठिकाणी राहुलला ठेवलेलं असतं राहुलला जाग येते. तो विचार करायला लागतो, मला अर्धवटच सगळं आठवतंय, म्हणजे मला इतकंच आठवतंय की माझ्या कारचा अपघात झाला होता, त्यानंतर पुढे काय घडलं हे मला आठवत नाहीये, मला इथे कुणी आणलं, मी इथे कसा आलो, पण इथून मला लवकरात लवकर जायला पाहिजे, मला त्या पूजाला पकडायला पाहिजे. त्याच वेळेला वेश बदलून तिकडे आता येतो तो म्हणजे अर्जुन. अर्जुन येतो आणि तो सांगतो, साहेब अहो तुम्ही इथे बेशुद्ध पडला होतात, मी तुम्हाला इकडे आणलं नाहीतर तुमच्या जीवाचं काही खरं नव्हतं. यावरती तो म्हणतो, अच्छा तुम्ही इकडे आणलं का, ठीक आहे, मी तुमची जी काही बक्षिसी आहे ते देतो. इथे पण राहुलला माच आपल्या बक्षिसीचा आणि राहुल आता लगेचच सांगायला लागतो, ठीक आहे तुझे काय जे काही पैसे आहेत ते मी तुला देतो. आणि तो विचार करायला लागतो की मला पूजाचा कॉल का येतोय. पूजाचा कॉल आता त्याला आलेला असतो आणि त्यावरती तो म्हणतो, बोल ग, गेलीस ना इथून. यावरती पूजा म्हणते, हे बघ राहुल, मला माहिती आहे की जरी मी तुझ्या तावडीतून सुटले असले तरी तू मला कुठूनही शोधून काढशील, त्यामुळे मी कोल्हापूर सोडून जाणार आहे. तर आता तुझं सिक्रेट सिक्रेट ठेवायचं असेल तर तू मला पैसे दे. त्यावरती तो म्हणतो, तुला कला घेऊन गेली हे मला माहिती आहे, त्यामुळे तू आत्ता जे काही करतेस ते नाटक करतेस हे सुद्धा मला माहिती आहे, उगाचच माझ्याशी नाटक करत बसू नको, हे बघ तू माझ्याशी गेम खेळू नको. यावरती ती म्हणते, हे बघ मला कला मॅडमनी जरी आणलं असलं तरी मी त्यांची मदत नाही करणार, मी तुझी मदत करणार आहे, कारण मला माहिती आहे तुझी पोहोच कुठपर्यंत आहे. नको त्या माणसांच्या सोबत तू असतोस, तुम्ही कुठेही गेले तरी मला शोधून काढशील. तू एक काम कर, मला खूप सारे पैसे the less तर परत परत तुझ्या वाटेला सुद्धा आता मी येणार नाहीये, तू बिलकुल चिंता करू नको, असं ती म्हणायला लागते. यावरती राहुल म्हणतो, ठीक आहे, मग कुठे भेटायचं ते तू मला सांग, एकदा भेटूया आणि सगळं सॉल्व्ह करून टाकूया. त्यानंतर मग आता लगेचच ती त्याला पत्ता देते आणि तो तिकडून निघतो. निघताना अर्जुनला तो पैसे देतो आणि अर्जुन म्हणतो, कसा जाळ्यामध्ये अडकलेला आहेस, असं म्हणत अर्जुनने अद्वैतपर्यंत सगळी खबरबात पोहोचवलेली असते. मग आता इकडे अद्वैत आणि कला पूजाला आपला पुढचा प्लॅन सांगतात. पूजाला घेऊन आता एका सुनसान ठिकाणी जाऊन राहुलला अडकवण्यासाठीचा सगळा प्लॅन रेडी असतो. मग हे सगळं होत असताना पूजा एका ठिकाणी पोचते आणि तिकडून राहुल येतो. राहुल आल्यावरती मग आता पूजा सांगते, थांब राहुल, लांबच थांब, तू आधी मला पैसे दे, मला तुझी खूप भीती वाटते. यावरती राहुल म्हणतो, तू काय मला मूर्ख समजलीस का? हे बघ, मी ही बॅग आणलेली आहे, ही बॅग घे. यावरती ती आता ती बॅग पाहायला लागते. बॅग पाहायला लागल्यावरती तिच्या लक्षात येतं की बॅगमध्ये काहीच पैसे नाही आहेत आणि त्यावरती मग ती म्हणते, राहुल तू माझ्यासोबत गद्दारी केलीस. राहुल म्हणतो, मी गद्दारी केली? गद्दार तर तू निघालीस. आणि तो तिला किडनॅप करत असतो. तोपर्यंत कला तिकडे येते आणि किडनॅप करून ज्या वेळेला एका खोलीमध्ये आता पूजाला ठेवलेलं असतं तर त्या खोलीमध्ये राहुल येतो, तर त्या पूजाच्या ठिकाणी कला असते. पूजाला सोडवून कलाने स्वतःचा जीव आता धोक्यात घालत तिकडे आता एंट्री केलेली असते. त्यानंतर मग आता कलाला वाचवण्यासाठी बाकी सगळेजण तिकडे येतात. तर राहुल कलाच्या डोक्यावरती बंदूक ठेवतो आणि तो कलाला ओलीस धरून तिकडून निघून जातो. अद्वैत आणि बाकी सगळेच जण कलाला शोधण्यासाठी बाहेर पडतात. एक रँडम एक वेगळीच बाईसुद्धा आपल्याला दिसत असते. तीन मालिकांच्या या महासंगममध्ये अनेक कोणत्या गोष्टींचा उलगडा होणार हे मात्र पाहणं रंजक ठरणार.